सोलापूर शहर गुन्हे शाखेकडून चोरीचे पाच गुन्हे उघडकीस आणण्यात आले असून एक लाख तीन हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.
सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकाला माहिती मिळाली की दोन इसम अक्कलकोट रोड परिसरातील मोकळ्या जागेत चिल्लर पैसे मोजत असून त्यांच्याजवळ दोन मोटारसायकली आहेत. त्याप्रमाणे तिथं गेल्यानंतर बालाजी नागेश चिंता वय तीस, व्यवसाय चायनीज गाडी, राहणार नवीन विडी घरकुल कुंभारी आणि शिवप्रसाद राजू कंची वय चोवीस, व्यवसाय मजुरी, राहणार गोदुताई विडी घरकुल कुंभारी यांना ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्या ताब्यातून दोन विना नंबर प्लेट असलेल्या मोटारसायकली, एक पितळी घंटा आणि रोख सहा हजार तीनशे पाच रुपये हस्तगत करण्यात आले. त्याचप्रमाणे अब्रार रऊफ शेख वय चोवीस, राहणार नवीन विडी घरकुल कुंभारी याला हैदराबाद रोड परिसरातील जनावरांच्या दवाखान्यासमोरून ताब्यात घेण्यात आलं. त्याच्याकडून एक मोटारसायकल जप्त करण्यात आली. तसंच उमानगरी येथील एका महिलेला ताब्यात घेऊन तिच्याकडून दोन चोरीचे मोबाईल फोन जप्त करण्यात आले. अशा प्रकारे शहर गुन्हे शाखेकडून पाच गुन्हे उघडकीस आणण्यात येऊन एकूण एक लाख तीन हजार आठशे पाच रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख, पोलीस अंमलदार बापू साठे, भारत पाटील, सुभाष मुंडे, सैपन सय्यद, सतीश काटे, महिला पोलीस अंमलदार रत्ना सोनवणे, सायबर पोलीस ठाण्याकडील अविनाश पाटील, प्रकाश गायकवाड यांनी बजावली.